जय मल्हार, जय बाळूमामा. नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्मवरती स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेळीपालनातला सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, कारण तुम्हाला जर शेळीपालन करायचं असलं तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघावा असं मला वाटतं, असं माझ्या मनाला वाटतं. चला तर मग सुरुवात करूया. मित्रांनो, हे बघा, तुमच्याही डोक्यात असतं की शेळीपालन करायचं आहे किंवा मग तुम्ही कदाचित शेळीपालन केलं असेल, 2-4 शेळ्या आणल्याही असेल किंवा मग आता ताजं ताजं शेळीपालन असेल किंवा अजून शेळ्या आणायच्या असेल, करायचं असेल, तर तुमच्या मनात वेगवेगळ्या भावना खेळत असतात किंवा मग आता चालू केलेलं असेल एखाद्याला बऱ्याचशा अडचणी येतही असतील, तर काय करायला पाहिजे आणि काय काय होणार आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे आज. म्हणजेच काय, हे बघा, तुम्हाला शेळीपालन करायचं असतं पण बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की ज्या माहिती नसतात आणि त्या माहितीच्या अभावी तुमचं शेळीपालन एकतर बंद पडायच्या टोकावर येतं किंवा तुम्ही डिप्रेशनमध्ये जातात. थोडक्यात तुम्हाला ताण येतो की यार काय यार, मस्त चालू होती जिंदगी, बरं तरी कंपनीत जात होतो, तिकडून तरी 4-8 2-5 रुपये येत होते, आता या शेळ्या करून बसलो आणि आहे नाही ते बी आता वाटी लावून द्यायचा मार्ग आला, असं बी कधी कधी होतं. तर असं होऊ नये किंवा मग याच्यामध्ये काय काय विषय तुम्हाला सामोरे जावं लागणार आहे ते तुम्ही समजून घ्या. हे बघा, तुम्हाला शेळी पालन करायचं आहे तर शेळी सगळ्यात पहिला मुद्दा समजून घ्या, शेळी ही काही मशीन नाही आहे की तुम्ही जर एखाद्या वेळेस आणली आणि तिला असं बांधून ठेवलं आणि मग ते किंवा मग 2 दिवस बंद ठेवलं आणि तिसऱ्या दिवशी जेव्हा मनात आलं तेव्हा चालू केलं. हे एक जिवंत जनावर आहे. तुम्ही बघितलं असेल जुन्या काळामध्ये एका एका गावामध्ये हजार हजार 2-2 हजार शेळ्या राहत होत्या. आता आहे का? आता एक एक दोन दोन शेळी कुठेतरी तुरळक बघायला मिळती आणि तीही पहिल्या क्वालिटीची अजिबात राहिलेली नाही. एकदम अशा बोगस क्वालिटीच्या शेळ्या राहिलेल्या आहेत आणि मागणी भरपूर आहे, त्याच्यामुळे किंमत आहे, परंतु एक सांभाळणूक असते, जनावराचं एक वातावरण असतं, ते त्याला मिळत नाही. म्हणजे काय, मानसिकता, जनावराची मानसिकता समजून घ्या. काय असतं, तुम्ही एखादं जनावर आणलं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जर तोच आहे की हे एक मशीन नाही आहे, याला तुम्हाला रोजच्या रोज चारा देणं आहे. आता त्याच्यात बी त्याला कोणता चारा पसंत पडतो हे आपल्याला माहीत नसतं. तो तिथं काय चारा, आपल्या घरामध्ये बी 2-4 माणसं असले तर प्रत्येक माणसाची सवय वेगवेगळी असते, प्रत्येकाला एक वेगळी भाजी आवडत असते, एखाद्याला एक भाजी आवडत नसते. तसंच शेळ्यांचं सुद्धा असतं, एखाद्या जनावराला एखादा चारा आवडत नाही, एखाद्या जनावराला खूप आवडतो. तर तुम्ही एका जनावरावरून सगळ्या जनावरांचा अंदाज तर अजिबात बांधू नये की बाबा नाही, मी आता एक शेळी पाळली होती खूप भारी निघली तर मग मी 10 शेळ्या करीन आणि मग त्याही भारी निघतील आणि मला त्याच्यातून उत्पन्न मिळेल. तुम्हाला शेळी समजूनच घ्यावं लागेल आणि ती अनुभवातूनच कळते. ही गोष्ट कधीही ध्यानात ठेवा की तुम्हाला जनावरांचं पोट भरणं खूप गरजेचं आहे. तुम्ही माणसांना लय खायला आहे आमच्याकडे. आता हे बघा, हे खायला भरपूर आहे, पण याच्यातून जनावर काय खाणार आहे हे त्याच्याच मनावर असतं. ते काय खाईन आणि काय नाही खाणार हे प्रत्यक्ष जेव्हा शेळीपालन करशाल त्यावेळेलाच तुम्हाला कळेल. आता बघू शकता ह्या काठेवाडी शेळ्या आहेत. मी बेसिकली म्हणत असतो की शेळी माती सोडून सगळं खात असते, पण बऱ्याच वेळेस अशी परिस्थिती येते, असं वातावरण बनून येतं की शेळी काहीच खात नाही. नवीन आपण आणतो, या रंधे भैया तुम्ही तर म्हणले होते मातून सोडून सगळं खाते, आता काय करावं, इथं शेळी नुसती उभा आहे. आता हे बघा थोडक्यात हीच शेळी ऊन पडेल उभा राहून घेतलं हिनं. तर असा विषय असतो. तिला बी राग आला, खायला लागली बरं का खालचं गवत. हां, तर विषय असा असतो की शेळ्यांचं मानसिकता ही वेगवेगळी असते प्रत्येक शेळीची. त्याच्यामुळं आपण फिक्स सांगू शकत नाही की ही शेळी हे खाईनच किंवा ही शेळी हे खाऊ शकत नाही. कोणतीही शेळी काहीही खाऊ शकते, काहीही खाऊ शकत नाही. तर ही एक गोष्ट तुम्हाला महत्त्वाची ध्यानात ठेवायची. दुसरी गोष्ट, तुम्ही जेव्हा शेळीपालन करसाल एक गोष्ट नेहमी ध्यानात ठेवा, जनावर हे फिरस्ती आहे का बंदिस्त आहे आणि तुम्ही कसं करणार आहे हे बी तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणजे काय, आता तुमच्या मनात गंज आहे की मी माझ्याकडे 2 लाख रुपये आणि 20,000 रुपयांनी जरी शेळ्या म्हणले तरी 10-20 शेळ्या आणतो आणि शेळीपालन करतो. परंतु जनावर फिरस्तीचं तुम्ही आणताय बंदिस्तचं आणताय याचा काही भरोसा नसतो. त्याच्यानंतर तुम्ही बाजारातून घेताय, फार्मवरून घेताय, त्याचाही काही भरोसा नसतो. कारण काय असतं, कधी कधी नशीबसुद्धा मार खातं मित्रांनो. आपण सगळं करतो पण शेवटी नशिबाच्या पुढं कोणालाच जाता येत नाही. एखाद्या वेळेस जनावर आणल्यानंतर त्याला XYZ काहीही आजार होऊन जातो, त्याचाही काही भरोसा राहत नाही. कितीही भारी जनावर आणा, एखाद्या वेळेस लोक म्हणतात नजर लागती, त्या पद्धतीचं काहीतरी होऊन जातं. मी तर नजरेवर विश्वास ठेवत नाही बरं का, परंतु काही काही भागामध्ये अशी परिस्थिती येऊन जाते की ते जनावर त्याला क्लिअरच करता येत नाही. XYZ समजून घ्या तुम्ही, काशीचा आजार झाला किंवा मग XYZ शेळी लंगडली, एखाद्या वेळेस कुत्रं डसलं, काही बी होऊ शकतं. तर त्या गोष्टीला परिस्थितीला घाबरून न जाता त्याच्यावर उपाय काढावे लागतात. तर ह्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर शेळीपालन हा गुड्डागुड्डीचा खेळ नाही की तुम्ही फक्त आणल्या ठेवल्या आणि त्यांना खाऊ घातलं आणि लगेच एकदम सेट होतील, 6 महिन्यात तुम्हाला पैसे देतील. जिवंत जनावर आहे, माती म्हणून हे जनावर खरेदी करावं लागत असतं आणि माती म्हणून सांभाळावं लागत असतं. कधी कधी रातीतून जनावर मरून पडतं, काही भरोसा नाही भाऊ. माणसासारखी गंमत आहे, माणसाचा जसा घडीचा भरोसा नाही तसा जनावराचा आहे. त्याच्यामुळे तुम्ही 100% जिवंत जनावरावर डिपेंड राहू शकत नाही. हा, ही लक्ष्मी बरं का, तुमचं कधी काय करीन, कधी तुम्हाला चांगले दिवस आणील याचा काही भरोसा नाही. परंतु पुन्हा एकदा सांगितलं की जनावर हे माती म्हणून घेणे आणि माती म्हणून सांभाळणे, कारण याचा कधीही काहीही भरोसा नाही. एखाद्या दिवशी एकखट्टीच एका रातीत, आता 6 महिने होऊन जातात, सगळ्या बेस्ट चरत असतात, सगळं व्यवस्थित चाललेलं असतं, एका रातीत सगळ्या शेळ्या मरून पडतात. तर असंही होऊ शकतं. त्याच्यामुळं करत्यावेळी जास्त कमी टक्केवारीचं कर्ज काढून तर अजिबात करू नका, ही गोष्ट कधी ध्यानात ठेवा. नाही तर मग 3 रुपये, 5 रुपये, 10 रुपये टक्का. आपल्या इकडं टक्केवारीचं लय सिस्टम बेकार राहतं की नाही बाबा आता गाभण शेळ्या आणतो, 2-2 पिल्लं देतील आणि 3-4 महिन्यानं समजा लाख रुपयाच्या 5 शेळ्या आणल्या तर 2-2 पिल्लं जरी समजा 7-7, 8-8 हजार रुपयाला विकले तर 1.5-1 लाख रुपयाची बकरं विकीन, लाख रुपयाला 2-3 हजार रुपये महिन्याने याज जरी धरलं तरी 10-20 हजार रुपये याज गेलं तरी बी आपल्या शेळ्या राहून जातील. असं होत नाही मित्रांनो. एखाद्या वेळेस काय होतं माहिती आहे का, आपण शेळ्या आणल्या, एखाद्या वेळेस 10च्या 10 शेळ्यांची पिल्लं मरून जाऊ शकतात, काहीच भरोसा नाही. शेळी पालनामध्ये काहीच फिक्स नाही. एखाद्या वेळेस तुमची 10 पिल्लं तुम्ही 8,000 म्हणले 12,000 विकतील, त्याचाही भरोसा नाही. परंतु फिक्स सांगता येत नाही की तुमची शेळी किंवा तुमचं पिल्लू हे जगलच किंवा वाचलच. गाभण आणल्या शेळ्या गाभडून जाऊ शकत्या, पिल्लं होऊ पण शकत्या, पण म्हणावं तेवढे पैसे नाही येऊ शकत. एखाद्या वेळेस वातावरण बोगस असल्यामुळे त्यांना नको नको ते आजार पण होऊ शकतात. तर असं फिक्स डिपेंड राहायचं नाही की सुरुवातीला याच्यामध्ये काय येईल. एक गोष्ट ध्यानात ठेवा, याच्यात पैसा आहे का? 100% आहे. पण केव्हा? याच्यात कमीत कमी तुम्हाला 2 ते 3 वर्ष देणे आहे, त्यावेळेला तुम्हाला पैसा याच्यातून दिसतो. आणखी एक गोष्ट ध्यानात ठेवा, मग तुम्ही बंदिस्त करू शकता का, फिरस्ती करू शकता का? हे बघा, बंदिस्तही होतं, फिरस्तीही होतं, पण फिरस्तीमध्ये चारा खूप लागतो. सध्याच्या काळात परिस्थिती अशी झालेली आहे की सगळीकडे जवळपास रानं वनं सगळे पॅकिंग करून टाकलेले लोकांनी. त्याच्यानंतर रस्ते खूप मोठमोठे झालेले आहेत, त्याच्यामुळं आता शेळ्यांना चरायला जागा राहिलेली नाही. तर बंदिस्त शेळीपालन हा एक पर्याय उरलेला आहे. तर मग बंदिस्त करण्यासाठी बी तुम्हाला 12 महिने चारा पाहिजे, त्याच्यानंतर शेळ्यांना दिवसातून 4-5 टाईम वैरण पाहिजे आणि गोठ्यामध्ये स्वच्छता पाहिजे, वेळेवर लसीकरण पाहिजे. या सर्व गोष्टी तुम्हाला करणं आहे बरं का. त्यावेळेलाच तुम्हाला एक शेळीपालन चांगल्या दृष्टिकोनात किंवा चांगल्या पातळीवर नेणं आहे किंवा मग नेता येतं. कारण हे बघा, विषय असा असतो की तुम्हाला ज्या वेळेला शेळीपालन करायचं असतं त्यावेळेला वातावरण कसं राहील याचा काही भरोसा नाही. तुमच्याकडे आज पैसे आले की तुम्ही म्हणते चला लगे आजच शेळ्या आणू, पण आज शेळ्या तुम्हाला ज्या भेटताय त्या शेळ्या कशा आहे काय आहे, तुम्हाला 15 दिवस बी वेट निघत नाही. तर अशा गोष्टी घडून जातात आणि मग नंतर मग कुठंतरी लॉस होतो. मग तुम्ही म्हणते या रंधे भैया फेल झाला आपलं शेळीपालन, अशा शेळ्या आणल्या ह्या व्यापाऱ्याकडून किंवा मग बाजारातून किंवा कधी, किंवा मग एखाद्या वेळेस असं होतं की तुम्ही शेळ्या गंज भारी आणतात पण तुम्हाला त्याच्यातला 0% अनुभव असतो आणि त्यावेळेला मग लॉस होतो आणि मग काही गडबड होऊन जाते सगळी. एक गोष्ट, शेळीपालन करताना डगून जायचं काम नाही भाऊ, तुम्हाला याच्यामध्ये धीर धरावं लागेल, ही गोष्ट ही तेवढीच महत्त्वाची आहे. ध्यानात ठेवा की फिक्स काही नाही आहे, पण काहीच नाही असं बी फिक्स नाही आहे, ही गोष्ट ध्यानात ठेवा. म्हणजे काय की पैसे येतील हे फिक्स नाही, पण येणारच नाही हे बी फिक्स नाही. तर मेहनत करत राहायची. दुसरी गोष्ट म्हणजे पैसा भरपूर आहे, कमवता येतो, पण चांगले जनावर तयार करणे, त्यांना सांभाळणं, हे ते भरपूर वेळ जातो याच्यामध्ये. त्याच्यामुळं सुरुवात करताना कर्जबाजारी होऊन करण्यापेक्षा जेवढे पैसे आहे, 2 रुपये असले तर 2च रुपयाचे बकऱ्या घ्या आणि व्यवस्थित सांभाळणूक करून त्यांना सांभाळा आणि मग दमादमान सुरुवात करा. काही नाही, दमादमानं थोड्या बकऱ्या केल्या तर आपल्याला काही कोणी येऊन भांडणार नाही की बाबा तुम्ही 2च बकऱ्या केल्या म्हणून. बेस्टपैकी जातील 6 महिने निघून, बकऱ्या येत्या, पिल्लं होत्या, वाढत्या पुन्हा. ह्या गोष्टी आहे. एकदम झेप मारायची नाही आणि बऱ्याच साऱ्या गोष्टींचं लक्ष ठेवून करायचं. आणि नफा तोटा चालू राहतो बहुत, ते धरूनच चालावं लागतं धन्यवाद. हे तर सर्व गोष्टींचा विचार करून शेळीपालन करा. बाकी काही मदत लागली रंधे भैया शेळीपालन फार्मच्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पेड व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल, कमेंट बॉक्समध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर दिलेला असेल, तिथं जाऊन संपर्क करा. शेळीपालनातला सगळ्यात महत्त्वाचा व्हिडिओ वाटला मला का, कारण शेळी ही तुम्हाला समजून घेणं आहे. तुम्ही औषधं हजार समजून घ्याशान, गोठ्याचं नियोजन, चारा नियोजन सगळं कळन, पण शेळी नाही कळली ना काही सांगता येत नाही. शेळी म्हणजे तुम्हाला मी सांगतो थोडक्यात. हे शेळीचा विषय असा आहे की शेळी आणि माणसात काही बदल नाही. कोणती शेळीला काय आवडन काही सांगता येत नाही. एखादी शेळी बाभूळ खाती, एखादी शेळी शिवबाभूळ खाती, एखादी शेळी लिंबाचा पाला खाती. कोणती काय तर कोणती काय, तिचं नियोजन समजून घ्यावं लागत. आता बरेच लोक म्हणतात यायला आमची शेळी हा चारा लय भारी खाती बरं का देव, आमच्या शेळीला माणसा बिगर होतच नाही, आमच्या शेळीला बाकीच्या शेळ्या लागत नाही, माणूस लागतो, आमच्या शेळीला शेळ्यामध्येच होतं, माणसासोबत राहत नाही. एखादी शेळी हातच लावून देत नाही, एखादी शेळी पिल्लाला लई माया करते, एखादी शेळी पिल्ला धरीतच नाही. सगळ्या गोष्टी समजून घ्याव्या लागतात भाऊ, रोग समजून घ्यावे लागतात, आजार, सगळे नियोजन समाजानंतर तुमचं शेळीपालन होत असतं. त्याच्यामुळं घाबरायचं नाही, पण विदाऊट माहिती घेतल्याशिवाय करायचं बी नाही, कारण नंतर लॉस झाल्यापेक्षा आधीच थोडं लेट केलेलं पुरतं कधी, ध्यानात ठेवा. धन्यवाद, bye bye, love you all. आणखी एक गोष्ट म्हणजे पार्ट टाईम केल्यापेक्षा फुल टाईम वेळ देऊन जर केलं तर आणखीन सक्सेसफुल होण्याचे चान्सेस वाढतात, कारण पूर्ण वेळ दिल्यानंतर तुम्हाला जनावर चांगल्या प्रकारे समजून येतं. दुसऱ्याच्या भरोश्यावर जर केलं तर मग तिथं कुठंतरी लॉस होण्याचे चान्सेस वाढतात, आणि दुसऱ्याच्या भरोश्यावर करू बी नाही असं माझं मत आहे. धन्यवाद. दुसऱ्याच्या भरोश्यावर, कामगाराच्या भरोश्यावर अजिबात करू नका. स्वतःमध्ये थोडीशी गट्स ठेवा करण्याचे आणि करा. धन्यवाद.